इचलकरंजीतील गुरुकृपा इलेक्ट्रॉनिक्समध्ये या व खरेदीचा आनंद लुटा. L E D T V, fridge, mobile, laptop, mobile accessories, washing machine, home theatre यासारख्या उपयोगी वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क शहाण्णव तेवीस सव्वीस बावीस झिरो सात आणि ब्याण्णव त्र्याहत्तर त्र्याहत्तर त्रेपन्न त्रेपन्न. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरामध्ये एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर शिवाजीनगर, गावभाग, शहापूर आणि शहर वाहतूक पोलिसांनी जागोजागी नाकाबंदी करून दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या सुमारे पन्नास ते पंचावन्न जणांवर कारवाई केली आहे. यामध्ये एक चोरीची गाडी जप्त करण्यात आली आहे, तसंच दंडही वसूल करण्यात आला आहे. एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर जागोजागी नाकाबंदी केल्यामुळे वाहनधारकांना चांगलाच चाप बसलाय. इचलकरंजी शहरामध्ये एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर पोलीस ॲक्शन मोडवर आले होते. याच पार्श्वभूमीवर दुपारपासूनच पोलिसांनी सांगली नाका, नदीवेस नाका, कोल्हापूर नाका आणि शहरातल्या प्रमुख मार्गांवर संध्याकाळी सात वाजल्यापासून नाकाबंदी करायला सुरुवात केली होती. दारू पिऊन बेदिक्कतपणे वाहन चालवणाऱ्या सुमारे पन्नास ते पंचावन्न वाहनधारकांवर पोलिसांनी केसेस केल्या आहेत. यामध्ये दारू पिऊन गाडी चालवणं, ट्रिपल सीट, विना नंबर प्लेट अशा विविध प्रकारचे गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसंच नाकाबंदी करताना काही मद्यपी पोलिसांबरोबर हुज्जत घालत असल्याचं दिसून आलं. यावेळी पोलिसांनी मात्र कोणतीही भूमिका घेतली नाही. एकतीस डिसेंबर असल्यामुळं दारू पिऊन दंगा करणं, मजा मस्ती करणं असं करत असतात, यांच्यावर अंकुश लागावा यासाठी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नाकाबंदीचे आदेश जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनी दिले होते. त्याच अनुषंगानं एकतीस डिसेंबरच्या पार्श्वभूमीवर जागोजागी नाकाबंदी करण्यात आली होती. यावेळी येणाऱ्या जाणाऱ्यांच्या सर्व वाहनांची कसून चौकशी करण्यात आली आणि तपासणी करण्यात येत होती. तसंच जे दारू पिऊन वाहन चालवतात त्यांची मशीनद्वारे तपासणी करण्यात येत होती. यामध्ये जो दारू पिऊन गाडी चालवत असल्याचा आढळला त्याच्यावर गुन्हाही दाखल करण्यात आलाय. शिवाजीनगर, गावभाग, शहापूर सर्व पोलिसांनी ही संयुक्त मोहीम आपापल्या हद्दीमध्ये राबवली. या कारवाईमुळे काही मद्यपी एकतीस डिसेंबरच्या रात्री काही जण घरातून बाहेरच पडले नाहीत. त्यांनी घरामध्ये आपला एकतीस डिसेंबर साजरा केला. यावेळी डीवायएसपी समीर सिंह साळवे, पोलीस निरीक्षक सचिन पाटील, पोलीस निरीक्षक प्रमोद शिंदे, शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी, शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत निशाणदार यांनी त्याचबरोबर सहकारी पोलीस कर्मचाऱ्यांनी नाकाबंदीमध्ये काम पाहिलं. तसंच ज्या वाहनधारकांनी नियम मोडलाय त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्याची सध्या तरतूद सुरू आहे. त्यामुळे एकतीस डिसेंबर इचलकरंजी शहरामध्ये शांततेत पार पडला.